SNJ Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहे के के मानेंच्या घरला. त्यांची आत्ताची परिस्थिती काय आहे आणि ह्याच्या आधीची परिस्थिती काय होती हे जाणून घ्यायला. चला तर मग आपण वेळ न घालवता यांची पहिलीची परिस्थिती जाणून घेऊया. यांनी ह्या पायरीपत्र कसं पोचलं, कसं नाही हे आपण जाणून घेऊया. चला या.
हां.
के के माने, आम्ही आमच्या प्रेक्षकांना तुमचं अतीत काय, आधीच काय होतं वा, म्हणजे आधी तुमची परिस्थिती काय होती आणि आताची परिस्थिती काय आहे हे जाणून घ्यायसाठी आम्ही इथं आलेलो आहे आणि आमच्या आपलं marathi चॅनेलवर आम्ही तुमचं स्वागत करत आहे.
म्हणजे काय, म्हणजे माझी परिस्थिती सांगायची प्रेक्षकांना. माझी परिस्थिती बघा, म्हणजे लहान असताना ज्या वेळेला आम्हाला घरात म्हणजे काही नसायचं खायला, त्यावेळेला म्हणजे 4 भाकऱ्या खाऊन आणि थोडासा भात खाणार, त्याच्यावर आम्ही दिवस काढणार. आणि आपलं श्रावणाच्या टायमाला म्हणजे आमच्या घरातनं उपास असणार आईचं. मग उपासच्या टायमाला आमची आई काय करायची, शेंगदाणा नसायचं तर ते काजू बदाम ते असं घालून त्यावर आमची आई उपास धरायची. लई फार गरीब परिस्थिती आमची. आणि एक एक टायमाला तर आमच्या घरामध्ये मीठ नसणार, साखर नसणार, चटणी नसणार, म्हणजे अशा गोष्टी आमच्याकडे नसायच्याच. एवढी हालातातनं म्हणजे आमची परिस्थिती. तर तुम्हाला काय सांगू, माझी परिस्थिती फार वाईट परिस्थिती होती माझी,
वाईट वाटते तुमची ही परिस्थिती ऐकून.
फार वाईट परिस्थिती होती आमची. मग त्यातनं आमचं बाबा काय करायचं, काय होतं म्हणून कराय बघायचा प्रयत्न, तरीसुद्धा काय व्हायचंच नाही. आता एक एक वेळा एक टायमाला भाकरी नसायची, मग आम्ही काय करायचं, पिझ्झा घ्यायचा आणि पिझ्झाला सॉस लावायचा, गुंडाळून खायचं. ही असली परिस्थिती आमची, एवढी वाईट परिस्थिती आमची. मग आता इथपत्र आलोय प्रेक्षकांच्या आशीर्वादानं, आणि असंच पुढं राहून दे.
हीच इच्छा आहे.
अजून तुमची काय वाईट परिस्थिती, म्हणजे ह्या आधीच पण वाईट परिस्थिती अजून काय होती काय?
अजून ह्याच्यान परिस्थिती वाईट होतीच की. एक एक वेळा चड्ड्या नसायच्या आमासनी, पॅन्ट घालून दिवस काढला आम्ही. काय तुम्हाला परिस्थिती सांगायचं मला, फार वाईट परिस्थिती. आणि आणि एक एक वेळा लईच काय काय नसायचं, ते सुद्धा आम्ही हे करूनच आम्ही सगळी परिस्थिती केलेली आहे.
म्हणजे तुम्हाला असं सांगायचं आहे की वाईट परिस्थितीतनं माणूस किती बी वाईट परिस्थिती असू यातनं वर येऊ शकते.
हां. हां.
आणि तुमच्या मनात काय असलं तर सांगा.
आणि काय नाही, आता आता काय जेवढं होतं तेवढं सांगितलेलं आहे. आणि एक एक वेळा आता दिवाळीला मी लहान होतो ज्यावेळेला दिवाळीला, मग त्यावेळेला काय झालं, चिवडा घरामध्ये चिवडा करतात त्यावेळेला.
हम्म.
मग आमच्या घरामध्ये चिवडा बिवडा काही केले नव्हते त्यावेळेला. मग नंतर ना आईनं आमच्या काय केली, आपलं बासुंदी बासुंदी गरगटून दिली आम्हाला त्यावेळी.
हम्म.
असलं ते दिवस अजून आठवतात मला.
हम्म. फारच वाईट गोष्ट आहे.
होय, ते दिवस अजून आठवतात मला. बासुंदी ढवळून आमच्या आईनं दिली, ते पिऊन दिवस काढला आम्ही.
हम्म. हम्म.
दिवाळी त्या दिवस केलं नाही आम्ही. मग दुसऱ्या दिवशी आमच्या आईनं, दुसऱ्या दिवशी आईनं आणि बाबानं काय केलेत, लाडू, पाकातलं लाडू तुपात घातलेत आणि दिलेत.
हम्म.
असली वाईट परिस्थिती आमची. म्हणताना ह्या असली परिस्थिती कोणाला येऊ नये.
अजून पण तुमची
आणि एवढ्या परिस्थितीतनं मी एवढं असं वरपत्र आलोय, हे प्रेक्षकांमुळे झालोय मी. आणि इथनं पुढं त्यांचा आशीर्वाद असू दे.
प्रेक्षकांनी तर तुम्हाला भरपूर प्रेम दिलेलंच आहे, इथनं पुढं पण देणारच.
होय होय. होय.
आणि ही परिस्थिती ऐकून तर आणि जरा जास्त प्रेम तुमच्यावर उतू जाईल असं मला वाटतंय.
होय.
खरंच तुम्ही
कारण पूर्ण माझं गरीब परिस्थिती काय आहे ती मी तुमच्यापाशी व्यक्त केलेली आहे.
बरोबर आहे, तुमचं काय चुकीचं नाही.
होय.
गरीब कशाला म्हणतात त्याचा अर्थ तुम्ही आता सांगितलेला आहे, ह्याच्याबद्दल आम्ही जास्त काय बोलू शकत नाही.
होय.
धन्यवाद आहे तुमचा.
धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे.